गणपती बाप्पा मोरया. एका बाईचा नवरा बरेच दिवस कोमात होता. तो कधी कधी शुद्धीवर यायचा आणि परत कोमात जायचा, पण तरी त्या बाईने तिच्या नवऱ्याला कधीही एकटे सोडले नाही. एके दिवशी तो माणूस शुद्धीवर आला आणि त्याने आपल्या बायकोला आपल्या जवळ बोलाविले. बायको नवऱ्याकडे गेली. नवरा डोळ्यात पाणी आणत तिला म्हणाला, मला माहिती आहे की तू नेहमीच माझ्यासोबत आहेस. माझ्या प्रत्येक दुःखाच्या प्रसंगी तू माझ्यासोबत होतीस. मला नोकरीतून काढून टाकले तेव्हा तू माझ्यासोबत होतीस. जेव्हा माझा व्यवसाय बुडाला तेव्हा तू माझ्यासोबत होतीस. माझ्या घराचा लिलाव झाला तेव्हा तू माझ्यासोबत होतीस. आणि आता माझा ॲक्सिडेंट झाला आहे, माझी ही अवस्था झाली आहे, तरी तू माझ्यासोबत आहेस. आता मला तुला फक्त एवढेच सांगायचे आहे की मला सोडून जा. कदाचित तुझ्या जाण्याने माझ्या जीवनात चांगली वेळ येईल. हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.